नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याबरोबरच अतिवृष्टी नुकसान भरपाईसुद्धा मंजूर झालेली आहे आणि त्या जिल्ह्यातील संपूर्ण माहिती आपण <clears throat> या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा मंजूर झालेला आहे आणि वाटप कधी होणार आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, किती शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी त्या जिल्ह्यातील पात्र झाले आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणते महसूल मंडळे पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत, याच्या संदर्भात जिल्हानिहाय तालुकानिहाय अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जिल्हानिहाय आणि तालुकानिहाय आणि महसूल मंडळनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याबरोबरच नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास सात लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास आठशे बारा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्यामध्ये पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी युनायटेड इंडिया या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे आणि हा पीक विमा वाटप होणार आहे. आणि पीक विमा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई आता कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार याची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका नांदेड, नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, याचबरोबर तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव हे महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. याचबरोबर अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड आणि मालेगाव या तीन महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. याचबरोबर बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोली, कुंडलवाडी आणि रामतीर्थ या महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. मुदखेड तालुक्यातील तीन महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र आहेत. मुदखेड, मुगट आणि बारड या तीन महसुली मंडळांचा समावेश आहे. धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिरजकोट या चार महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा या महसुली महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. मुखेड तालुक्यातील मुखेड, जांब बुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती आणि आंबुलगा या महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडच, वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक या महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव न या महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी, बरडशेवाळा या महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे.
हिमायतनगर तालुक्यातील तीन महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम या तीन महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. भोकर तालुक्यातील भोकर असेल, किनी असेल, मातुळ असेल, मोगाशी असेल किंवा भोसी असेल या पाच ते सहा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. उमरी तालुक्यातील उमरी असेल, गोळेगाव असेल, सिंधी असेल, धानोरा बुद्रुक असेल या सर्व महसूल मंडळांचा समावेश आहे. देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव आणि नरगल खुर्द या महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. याचबरोबर किनवट तालुक्यातील किनवट, बोधडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, याचबरोबर शिवनी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक या महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोळा आणि सिंदखेडा या महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि अशा एकूण मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण वाटप ही विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. सरसकट म्हणजे सर्वच्या सर्व पिकासाठी, ज्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या विम्याचं वाटप होणार आहे. कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्यावेळेस सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अवकाळी पाऊस अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्यामुळे नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना काढली. याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला नांदेडच्या सर्व महसूल मंडळामध्ये. याचबरोबर आता नांदेड जिल्ह्याबरोबर आता नांदेड जिल्ह्याच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाबरोबरच जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईसुद्धा मंजूर झालेली आहे. जवळपास नांदेड जिल्ह्यातील सात लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यामुळे डबल म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईसुद्धा भेटणार आहे आणि पीक विम्याचं वाटपसुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये होणार आहे. परंतु याचं वाटप आता येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे, अशा पद्धतीचे एक सांगण्यात आलेलं आहे. आणि जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे काही वाटप आहे नांदेड जिल्ह्याचं, नांदेड जिल्ह्याच्या नांदेड जिल्ह्यामध्ये आता याद्या तयार होतील आणि याद्या तयार झाल्यानंतर विविध तहसीलच्या माध्यमातून याद्या पाठवण्यात येतील आणि पाठव याद्याच्या नंतर ते व्ही के नंबर देऊन शेतकऱ्यांना के वाय सी करण्याकरता सांगितलं जाईल आणि शेतकऱ्यांनी के वाय सी केल्यानंतर डी बी टी म्हणजे डायरेक्ट थेट D B T D B T प्रणालीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, या नांदेड जिल्ह्याच्या वाटपासंदर्भात अतिवृष्टी आणि पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुर्तास या माहितीसह इथे तुम्ही तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.